आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
खरं म्हणजे आज मी बऱ्याच वर्षापासून अण्णांचा आणि माझा परिचय, त्यांचे आशीर्वाद, त्यांचं मार्गदर्शन सातत्याने काम करत असताना लाभत होतं, मुख्यमंत्री असतानाही, आताही. आणि बरेच वेळा आमची फोनवर देखील चर्चा व्हायची, परंतु प्रत्यक्ष भेटण्याचा योग जो आहे तो आज आला. आणि म्हणून अण्णांच्या तब्येतीची देखील विचारपूस झाली. अण्णा आता या वयात देखील बघा या ठिकाणी समाजाला आपण देणं लागतो या भावनेतून काम करतायत. आज या ठिकाणी बांबूची लागवड अण्णांच्या शुभ हस्ते झाली. आणि पाशाबाई आमचे कुठे गेले, पाशा पटेल हे बांबू लागवड जी आहे याला प्राधान्य आपल्या सरकारने दिले. खरं म्हणजे बांबू हा पूर्वी दुर्लक्षित होता, आता बांबू ऑक्सिजन देतो, कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो, त्याचे वेगवेगळे प्रकारचे ज्या काही वस्तू बनवतात आणि त्यामुळे या ठिकाणी बांबू लागवडीला प्राधान्य महाराष्ट्र सरकारने दिलं. इथंही बांबू लागवड 1-2 एकरामध्ये आपण अभियान राबवतोय. आणि अण्णांनी जे जलसंधारण विभागामध्ये जलसंधारणामध्ये जे काम केलंय ते सर्वश्रुत आहे. आणि म्हणून त्यांची इच्छा की जलसंधारणचं जे काम झालंय त्याच्या दोन्ही दुतर्फा देखील बांबूची लागवड झाली पाहिजे. आणि अण्णांच्या कामाविषयी मी काय बोलणार, मी अगदी छोटा कार्यकर्ता आहे, परंतु त्यांनी या महाराष्ट्राला, देशाला जे काही मार्गदर्शन वेळोवेळी केलेलं आहे त्याबद्दल आम्ही सगळे त्यांचे ऋणी आहोत. आणि आताच मला इथं एक प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, पण ते सुरू नाही आहे. त्या बाबतीत मी मंत्री महोदय आबिटकर यांच्याशी बोललो, ते स्वतः इथं येणार आहेत. ते प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे ते सुरू झालं पाहिजे, त्याचा लोकांना फायदा होईल. आणि त्याचबरोबर पर्यटन विभागाच्या माध्यमातून एका इथे एक म्युझियम जे केलेलं आहे, जे अण्णांनी केलेले काम, अण्णांनी केलेली आंदोलनं, त्यांचा जीवनपट जो आहे हा जीवनपट इतका संघर्षमय आहे की त्यांनी आयुष्य सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी, परिवर्तन घडवण्यासाठी, चांगले दिवस आणण्यासाठी त्यांनी पूर्ण आयुष्य वाहून घेतलं आणि तो जीवनपट जो आहे इथं येणाऱ्या प्रत्येकाला कळला पाहिजे. अण्णांची सुरुवात आणि अण्णांचा जीवन प्रवास, त्यासाठी देखील पर्यटन मंत्री शंभूराज देसाई ते स्वतः इथं येणार आहेत, त्यांची टीम घेऊन येणार आहेत आणि ते देखील संग्रहालय जे आहे आणि अण्णांचा जीवन प्रवास जो आहे हा लोकांना, इथं येणाऱ्या तरुण पिढीला सगळ्यांना मार्गदर्शक ठरेल, प्रेरणादायी ठरेल आणि ऊर्जा देणारा ठरेल. आणि म्हणून हे या ठिकाणी मी सूचना आमच्या मंत्र्यांना केली आहे आणि मी स्वतः देखील या ठिकाणी पुन्हा अण्णांच्या भेटीला येईन. आता थोडी धावपळ,
अण्णांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभलंय. आपण जर बघितलं तर प्रत्येक सण असो, उत्सव असो, एकमेकांना फोन करताय, शुभेच्छा देताय. काय सांगाल, आज अण्णांची प्रत्यक्षात भेट झाली?
अण्णांची प्रत्यक्षात भेट झाली, मला त्याच्यापेक्षा आनंद काय असू शकतो, कारण अण्णांनी जे केलेलं काम आहे, अण्णांचं जे काही या देशासाठी राज्यासाठी जे योगदान आहे ते कुणालाही विसरता येणार नाही. आणि म्हणून त्यांचे मार्गदर्शक आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वेळा त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलंय, तर त्यामुळे त्यांना भेटल्यानंतर एक वेगळा आनंद मिळालाय, समाधान मिळालंय. आणि आता इथून मी अजून जोरात काम करणार, प्रेरणा घेऊन आणि ऊर्जा घेऊन अण्णांकडून जाणार आणि समाजसेवेचं जे काही व्रत आम्ही घेतलेलं आहे ते त्याप्रमाणे आम्ही काम करणार.
या बिहारचे निवडणुका पार पडल्या, आपण पण देखील मागे केलं होतं, कसं बघताय?
बिहारमध्ये देखील आता जे काम केलं प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी, जसं महाराष्ट्राला सहकार्य केलं तसं बिहारमध्ये देखील विकासाच्या कामामध्ये त्यांनी सहकार्य केलेलं आहे. आणि त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारमध्ये एकाच मताचं सरकार असेल तर नक्की त्याचा विकासामध्ये फायदा होतो आणि नक्की बिहारची जनता जी आहे, बिहारची जनता विकासाला महत्त्व देईल आणि मोदीजींवर ते विश्वास ठेवतील.
अतिवृष्टीमध्ये उद्धव ठाकरे आता मराठवाड्याचा दौरा केला आहे, कुठेतरी सरकारवर टीका टिप्पणी आणि आरोप होतोय.
जाऊ दे, आता मला काय राजकीय आज अण्णांच्या इथं राजकीय भाष्य करायचं नाही, पण मी एवढंच सांगतो, शेतकऱ्यांच्या मागं महायुती सरकार खंबीरपणे उभं आहे. 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जाऊ लागलेले आहेत. त्यामुळे मी बाकी काही सांगू इच्छित नाही. शेतकरी जेव्हा जेव्हा संकटात आला, मी मुख्यमंत्री असताना देखील त्यावेळेस देखील सर्व नियम, NDRF चे नियम, अटी शर्ती बाजूला केल्या आणि शेतकऱ्याला संकटातून बाहेर काढलं. तसंच यावेळी देखील देवेंद्रजी आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं की अटी शर्ती बाजूला ठेवूया आणि शेतकऱ्याच्या मागं उभं राहूया, कारण हे मोठं संकट आहे. आता पण नोव्हेंबर झाला, पाऊस पडतोय, मे मध्ये सुरू झालेला पाऊस आतापर्यंत पडतोय, त्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात आहे आणि त्याला बाहेर काढण्याचं काम सरकार करणार, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही.
सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.